आज ज्येष्ठ कृष्ण आठ म्हणजे अष्टमी आहे आणि नक्षत्र आहे उत्तरा भाद्रपदा. एकोणतीस जून दोन हजार चोवीस आणि वार आहे शनिवार. तर आज आमच्याकडे फुललेलं आहे या सीझनचं म्हणजे दोन हजार दोन हजार चोवीसच्या सीझनचं पहिलं ब्रह्मकमळ. तर आता आपण याची पूजा करूया. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. वा, खूपच मस्त दुर्मिळ दर्शन. तुम्ही पण घ्या या ब्रह्मकमळाचं दर्शन. देव आपल्या सगळ्यांना सुखी ठेवो.